नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो मजेत तर तुम्ही असणारच आणि आत्ता तर एकदमच अजून मजेत येणार आहे, कारण खूप महत्त्वाचा मुद्दा आज आपण डिस्कस करणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे? कोणते शेअर्स कधी विकायचे हा मुद्दा आपण शिकणार आहोत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो माहिती आहे का, की आता आम्हाला बाईंग कसं करायचं माहिती आहे, आम्ही तुमचे कोर्सेस केलेले आहेत, फंडामेंटल अॅनालिसिस आम्हाला करता येतं, टेक्निकल अॅनालिसिस आम्हाला करता येतं, त्या हिशोबाने आम्ही शेअर्समध्ये एंट्री पण करतो, पण एक्झिट घ्यायची जेव्हा वेळ येते ना, भलेही आम्ही थोडं शिकलो असू तरी धाकधूक होते, किंवा ज्यांनी शिकलेलं नाही अजून त्यांना तर अजूनच भीती वाटते की बापरे या प्राईसला मी विकू का नको विकू काही कळतच नाही. त्याच्यासाठी काही ठोकताळे असतात का? तर ठोकताळे अनेक असू शकतात, बट मी जे जनरली बऱ्याच वेळेला वापरते, माझे जे टॉप 3 निकष असतात ज्याच्यावरनं मी ठरवते की मी विकणार का नाही विकणार एखादा स्टॉक, हे 3 निकष आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. सो एकदम आपण व्यवस्थित एक एक करून मुद्दा बघूया. थोडंसं फास्ट शूट व्हावं म्हणून मी काही ट्रेंड लाईन्स ड्रॉ करून ठेवलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं तर हे तुम्ही जर माझ्या थर्सडे लाईव्ह स्ट्रीम अटेंड करत असाल ना तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे काय मार्केट downtrend मध्ये होतं. जर तुम्ही इथं बघितलं तर high low lower high lower low, परत लोअर हाय लोअर लो, आणि इथे एक सिमिलर हाय झाला होता, इकडनं एक सिमिलर लो झाला होता, इकडनं ही एक मस्त breakout आला, इकडनं एक परत खालती आला, इथे एक रिटेस्ट म्हणतात त्याला, म्हणून मी इथपर्यंत केलेलं आहे. आणि इथनं पुढे तुमचा हा बाउन्स म्हणू शकतो आपण याला, इथनं पुढे हा आत्ता अशा दिशेने वरती वरती मार्केट चाललेला आहे. ओके, आता काय झालं बघा, जेव्हा मार्केट downtrend मध्ये होतं तेव्हा विकत घेण्याची घाई करायची असते का? तर आयडियली नाही, कारण तुम्हाला माहीत नाही ना की बॉटम नक्की काय हे कळतच नाही आपल्याला. सो अशाला बाय ऑन डिप्स जरी तुम्ही करत असाल तरी फार जास्ती क्वांटिटी इथं घेण्यात मजा नसते. माहीत नाही की हाच लो आहे का हा लो आहे का हा लो आहे, कोणी खात्रीशीर सांगू नाही शकत. लो झाला हे आपल्याला जनरली उशिरा कळत असतं. कसं कळू शकतं की अरे ही एक लेवल, आता ही एक मला मस्त सपोर्ट लेवल दिसते, ह्याच्या खालती तुटायची, मार्केट खालती जायची मला संभावना खूप कमी वाटते. आता काय झालंय बघा, इकडनं breakout पण आला, इकडे रिटेस्ट पण आला आणि इकडनं आता एक बाउन्स फेज पण सुरू आहे. सो आयडियली इकडनं पुढे एक uptrend सुरू व्हायला हरकत नाही. जेव्हा मार्केट uptrend मध्ये असतं तेव्हा स्टॉक्स विकायची घाई नसते करायची. ओके, हे कायम लक्षात ठेवा. असं म्हणतात ट्रेंड is your friend. जर ट्रेंड uptrend दाखवतीये तर अशाला विकायची, कुठलेही स्टॉक्स, चांगले स्टॉक्स आहेत तुमच्याकडे, ते विकायची घाई करायची नाही. पण एका गोष्टीसाठी घाई नक्की करायची. कशासाठी? आपल्या Har Ghar Investor या इव्हेंटसाठी तुमची तिकीट बुक करायची. झालं ना आता आज काय, आज बुधवार आहे आणि या रविवारी, येत्या रविवारी कार्यक्रम आहे. भरपूर जणांनी तिकीट्स ऑलरेडी बुक केलेली आहेत. तुम्ही जर बघितलं असेल इथं स्टेज अगदी इकडची तर शेवटची एक 5-10, इकडची एक 10, इवन हा जो मधला एक मोठा चंक आहे इकडची बरीच तिकीट्स गेलेली आहेत. बॅल्कनीमध्ये अजून तिकीट्स आहेत, तुम्ही जर बघितलं तर फारच झूम आउट झालं. बॅल्कनी आणि मागची तिकीट्स उरलेली आहेत, पण समोरची खूपच कमी तिकीट्स उरलेली आहेत. I know अजून 3-4 दिवस आहेत, बट लवकरात लवकर तुमची सीट बुक करा, कारण या इव्हेंटला आल्यानंतर तुम्हाला मिळणार काय आहे, काय काय शिकायला मिळेल. तर मी म्हणलं काही महत्त्वाचे प्रश्न की तुम्हाला निवृत्त होण्यासाठी नक्की किती रकमेची गरज असते हे मी तुम्हाला इव्हेंटमध्ये सांगणार आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्सनी लाँग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट कशी करता येईल. म्युच्युअल फंड सही हे म्हणतात, पण कोणता प्रकारचा म्युच्युअल फंड कोणत्या ध्येयासाठी उपयोगी असतो हे मी तुम्हाला त्या इव्हेंटमध्ये शिकवणार आहे. आणि फक्त शिकणं शिकणं नाही बरं का, आपण गेमिफाईड पद्धतीने शिकणार आहे. म्हणजे कौन बनेगा करोडपतीमध्ये ऑडियन्स पोल कसं असतं तसं ऑडियन्स पोल होतं आपल्याकडे, रिअल टाईम कळणार आहे कोण काय उत्तरं देतं आहे ते. आणि सगळ्यात मस्त म्हणजे जे जे कोण करेक्ट उत्तरं देतील त्यांना बक्षिसं पण असतात बरं का. सो या सगळ्या गोष्टी आपण या कार्यक्रमात करणार आहोत. अर्थात सेल्फीज वगैरे पण मजबूत, तुम्ही खूप खूप धमाल मस्ती करू. पटकन तिकीटं बुक करून टाकू शकता, लिंक डिस्क्रिप्शन आणि पिन्ड कॉमेंटमध्ये दिलेली आहे. ओके, जाऊयात आपल्या डिस्कशनकडे की आता आपल्याला जर चेक करायचं असेल की मी कधी एखादा स्टॉक विकू, त्याच्यासाठी मी काय करायला पाहिजे. मी म्हणलं असं ट्रेंडच्या विरोधात नाही जायचं, ट्रेंडच्या विरोधात नाही जायचं म्हणल्यावर मी काय करू शकते. लेटेस्ट एखादा स्टॉक असा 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 वरती वरती आत्ता चाललेला आहे, तर मला एक क्लिअरली एक ट्रेंड मला आयडेंटिफाय झाली की साधारण ही ट्रेंड आहे. हां, आता हा स्टॉक खालती येऊन जर इथे एक रेड कॅन्डल, पहिली एक रेड कॅन्डल, इथं मोठं एक रेड कॅन्डल आली, मी म्हणू शकते ओहो ही आत्ता माझी ट्रेंड लाईन तुटली. लगेच तुटलं तुटलं लगेच विकून टाकायचं का, तर नाही. आयडियली इथे एक परत काय होतंय, मग ह्याला रिटेस्ट होतोय नाही काय, परत एक लेटेस्ट अशी झाली. आता इथे रिटेस्ट न होता आता इथं ही गेली माझी ट्रेंड तुटली कॅन्डल, आणि या कॅन्डलने मला कन्फर्मेशन पण दिलं की चान्सेस कमी आहेत, परत उलटं जायचे. आता इकडनं तर आयडियली खालच्या दिशेने जाणार. सो मी काय म्हणते, जेव्हा ट्रेंड तुटली आणि कन्फर्मेशन पण मिळालं, आयडियली मी इथे माझी स्टॉकची पोझिशन विकली पाहिजे. ओके, बट जोपर्यंत चालू आहे, मग लेटेस्ट तुम्ही इथं स्टॉक विकत घेतलेला आहे, इथं आल्यावर घाबरायला होतं, परत इथं आल्यावर अजून घाबरायला होतं की अरे बापरे मी इथं तर विकायला पाहिजे होता, परत आला इकडे, नाही थांबा, इथे इथे इथे, मग असं वाटतं की आता पुढं काय. मग ही ट्रेंड, ही लाईन जेव्हा एकदा तुटेल ना आणि कन्फर्मेशन मिळालं, इथं तुम्ही स्टॉक विकायला हरकत नाही. मी आता तुम्ही म्हणाल हे रचना तू ड्रॉइंग करून दाखवलं, असं काही ॲक्च्युअली एखादं उदाहरण घेऊन सांगता येईल का, तर नक्कीच सांगता येईल. सो मी तुम्हाला आत्ता एक ॲक्च्युअल एका स्टॉकचं उदाहरण देते आहे. हा स्टॉक आहे CDSL. CDSL सगळ्यांना माहितीच असेल. आता जर तुम्ही बघितलं ना किती छान uptrend दिसते बघा, इथे तुम्हाला दिसेल की साधारण असा चालू होता स्टॉक, इकडे रिटेस्ट होतोय, 1 2 3, मस्त वरती गेला होता, इकडनं परत त्यांनी रिटेस्ट केली आणि इकडे तुम्ही बघितलं तर इकडे एक तुम्हाला मोठी इथं आता इथं काय झालं होतं बघा, इकडे कॅन्डल तर तुटली, म्हणजे या कॅन्डलनी ही आपली जी ट्रेंड लाईन होती तोडली, पण कन्फर्मेशन कुठं मिळालं, कन्फर्मेशन नाही मिळालं, म्हणून मी लगेच नाही विकणार. पण तुम्ही बघितलं तर परत इथं स्टॉक स्ट्रगल करतो आणि इथे एक मोठी लाल कॅन्डल आली, followed by one more confirmation candle. इथं आयडियली तुमची स्टॉक विकला जायला हरकत नव्हता. ओके, आता तुम्ही म्हणाल रचना उपयोग काय झाला, एवढ्यावरनं खालती तर आलो ना. आपण काय म्हणतोय, तुम्ही जर साधारण इकडे विकत घेतला असेल, आता ही लेवल जर तुम्ही बघितली ना तर ही साधारण 1100च्या आसपासची होती, पण एक्झिट कुठे मिळाला आपल्याला, एक्झिटसुद्धा इथं असलं तरीसुद्धा साधारण 1500च्या आसपास मिळाला, not bad, बरोबर.
अजून एखादं उदाहरण आहे का? तर नक्कीच कॅम्प्स म्हणून स्टॉक मस्त उदाहरण आहे बघायचं पण. आता परत ही जी मी कॅन्डल ब्रेक झाली ही क्लोजिंग बेसिसवर ब्रेक झाली. पण जर इकडनं बघितलं तुम्ही 1 2 मस्त स्टॉक वरती जात चाललाय, वरती जात चाललाय. हे बघा इथं पहिल्यांदा ब्रेक केली कॅन्डल, अजून एक इथं कन्फर्मेशन आलं, संपला विषय. इथे तुम्ही आयडियली क्विट करायला पाहिजे होतं. साधारण 4600च्या आसपास ही एंट्री जर इकडं कोणी जर घेतलेली असेल तर ही आहे 2800-2900च्या आसपास. सो व्यवस्थित एक्झिट बघा ना, कारण इकडनं जो धाड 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 खालती हा परत 3200च्या आसपास आलेला आहे बघा, बरोबर. सो I hope तुम्हाला लक्षात आलेलं आहे की काय एक आपल्याला ट्रिगर असू शकतो की मी हा स्टॉक विकला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की रचना ह्याच्यात एक गडबड काय होते माहिती आहे का, की मला जर इथं विकायचं असेल इथे तर काही असं नाही का, अशी काही टेक्निक नाही आहे का, एकदम टॉप पॉईंटला विकायचं आहे मला. हां, असं हे जरा स्वप्नवत आहे खरं सांगायचं तर, एक्झॅक्ट टॉपला कधीच विकता येत नाही, हे कायम सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. अशी उगाचच काहीतरी मनात भावना आणली की नंतर स्वप्नांचा चुरा भुगा सगळं होतं, बरोबर. बट एक त्याच्यात आपण त्यातल्या त्यात, तुका म्हणे त्यातल्या त्यात काय टेक्निक वापरू शकतो सांगते मी तुम्हाला. हा स्टॉक असा वरती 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 जातोय, ओके. आता एक 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन असते, या 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती हा स्टॉक किती ट्रेड करतोय बघायचं. हे जर 200% का जरा जास्ती झालं, एकदम खुश झाले मी अचानक, 40 ते 50% जर हा जास्ती असेल त्याच्या 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेजच्या तुलनेत, तर कदाचित हा स्टॉक रिव्हर्स करू शकतो. मी आता तुम्हाला Nifty चीच एक छोटंसं उदाहरण दाखवते. मी तुम्हाला ही लाईन आत्तापुरती ऑफ करते आणि 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेजचं मी तुम्हाला ऑन करून दाखवते. हां, आता जर तुम्ही बघितलं इथे 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेज बघा, आता ही लाल जी लाईन आहे ना ही त्याची आहे. आणि जर मला कॅल्क्युलेट करायचं असेल की ह्या 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेजपासून Nifty हायेस्ट पॉईंट किती पोचला होता, तर ऑफकोर्स इंडेक्सला 13-14% वेगळं आणि स्टॉक्सचे टक्केवारी वेगळी, कारण इंडेक्स तेवढा असा 40-40%, 50-50% मुव्हिंग ॲव्हरेजपासून लांब नाही जात. प्रॉब्लेम असा आहे की सेबीच्या लेटेस्ट नियमानुसार मी तुम्हाला लेटेस्ट 3 महिन्यांचा डेटा तर दाखवू नाही शकत आणि त्याच्यामुळे मी आत्ता इथे तुम्हाला Nifty चाच डेटा दाखवू शकले की मी नक्की मेजर कसं करते. पण म्हणूनच मी काय केलं आहे, जुनी उदाहरणं घेऊन ठेवलेले आहेत, त्याचे स्क्रीनशॉट्स काढून ठेवलेले आहेत, तेच तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. कुठले? परत तेच CDSL आणि कॅम्प्स. आता CDSLला काय झालं बघा, हा जो हायेस्ट पॉईंट होता हा त्याच्या मुव्हिंग ॲव्हरेजपासून 50% वरती होता. क्या बात आहे. जेव्हा तुम्हाला असं असेल 40%, 50% हा स्टॉक त्याच्या मुव्हिंग ॲव्हरेजपासून लांब गेलेला आहे ना, आयडियली मी काय करते सांगते, मी साधारण एक 50% जी काय क्वांटिटी असेल, म्हणजे सपोज माझ्याकडे 100 शेअर आहेत CDSLचे, मी या पॉईंटला 50 विकून टाकले असते, ओके, कारण वरती पण जाऊ शकतो ना. मी काय म्हणते, जनरली 40-50% आसपास तो रिव्हर्सल दाखवतो, प्रत्येक वेळेला दाखवेल असं गरज नाही. सो जर इकडनं पुढे वरती जात गेला तर मी काय म्हणेन, चला 50% तरी आहेत माझ्याकडे उरलेले, आणि जर खालती आला तर मी कशाची वाट बघणार, ट्रेंड लाईन आहे का, ट्रेंड लाईन जोपर्यंत आहे तोपर्यंत ओके, बट ट्रेंड लाईन तुटली राम राम.
तुटायला पाहिजे आणि कन्फर्मेशन पण मिळायला पाहिजे अर्थातच. मग तुम्ही म्हणाल रचना एवढं भारी असेल तर मग हे 50% जास्ती भारी आहे ना, 50% आलं की विकून टाकायचं, म्हणजे आम्ही हायेस्ट पॉईंटला विकू शकू. थांबा थांबा, सगळ्याची उदाहरणं आहेत आपल्याकडे. परत आता आपण कॅम्प्सचं उदाहरण घेऊयात. कॅम्प्सचं मी इथे लिहून पण ठेवलं आहे, 40-50% मगाचसारखंच आहे. हा हायेस्ट पॉईंट होता कॅम्प्सचा आणि इकडनं पुढे स्टॉक धाड धाड खालती आलेला आहे. हा हायेस्ट पॉईंट कितीचा बघा, 33% हा त्याच्या मुव्हिंग ॲव्हरेजपासून वरती आहे. म्हणजे तुम्ही वाट बघत बसला 40 किंवा 50% आले की मग मी विकणार, पण तो आलाच नाही. 33% नंतरच रिव्हर्सल आली, पण तुम्हाला इथं तर एक्झिट मिळाला. इथं तुमची ट्रेंड लाईन तुटते, इथं आयडियली तुम्ही एक्झिट करायला हरकत नाही. ओके, I hope तुम्हाला लक्षात आलेलं आहे. सो पहिला मुद्दा आपण काय डिस्कस केला? पहिला मुद्दा म्हणजे ट्रेंड लाईन. ट्रेंड लाईन तुटली, अच्छा टाटा बाय बाय. दुसरा, त्याच्या 200 दिवसांच्या मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा जवळजवळ 50%पेक्षा किंवा 40-50% वरती हाफ क्वांटिटी क्विट कराल तर काहीच हरकत नाही. ओके, आणि तिसरा मुद्दा काय असतो माहिती आहे? जर तुमचं टार्गेट अचीव झालेलं असेल, टार्गेट कशाप्रमाणे असू शकतं? वेगवेगळ्या चार्ट पॅटर्न्सप्रमाणे असू शकतं. उदाहरणार्थ double top, double bottom, cup and handle, अनेक वेगळे वेगळे तुमचे वेगळे वेगळे चार्ट पॅटर्न्स असू शकतात. याच्यासाठी तुम्हाला जर अजून चार्ट पॅटर्न्सबद्दल शिकायचं असेल तर आपल्या वेबसाईटवर जायचं आहे rachanaranade.in वरती. आणि जर तुम्ही इथं बघितलं तर आपला एक ब्लॉग सेक्शनच आहे बघा, बरोबर. या ब्लॉग सेक्शनमध्ये आपण जाऊया. तुम्हाला रोज म्हणजे दर सोमवार ते शुक्रवार इथं छान छान आपण ब्लॉग्स लिहित असतो. आता या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काय शिकवलं आहे, for example triple bottom formation कसं होतं, ट्रिपल बॉटम चार्ट कसा असतो, हे मी तुम्हाला व्यवस्थित शिकवलं याच्यात. अगदी म्हणजे काय पद्धतीने इकडं हा 1 2 3 असे ट्रिपल बॉटम काय होतात, नक्की कसे असतात, हे तुम्हाला इथे शिकायला मिळेल. प्लस तुम्ही जर बघितलं तर मी रोज 2 गृहपाठ देते, इथे एक पेटीएम आणि एक SJVN असे तुम्हाला 2 गृहपाठसुद्धा दिसतील. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की या दोघांमध्येही ट्रिपल बॉटम होता का दोघांमध्येही नव्हता, का एकाच्यात होता एकाच्यात नव्हता, सगळं कळेल तुम्हाला. ओके, सो अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटलं की माझं ट्रिपल बॉटम फॉर्मेशनचं प्रॉपर टार्गेट रीच झालं तरीसुद्धा तुम्ही बाहेर पडू शकता. पण जर तुम्हाला अगदी डिटेलमध्ये शिकायचं असेल तर काय नाही, स्टॉक मार्केट कोर्सेस या टॅबवर यायचं आहे आणि तुम्हाला इथे दिसेल मराठीतनं Technical Analysis व्यवस्थित तुम्हाला इथे शिकण्याची संधी आहे. तुम्ही नक्कीच या कोर्सला एनरोलसुद्धा करू शकता. मी याची लिंक पिन कॉमेंट आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. I hope आजच्या छोटासा, आजचा काही फार असा मोठा व्हिडिओ नव्हता, पण आजच्या व्हिडिओमध्ये मला मूळ उद्देश माझा हेच होतं की कधी एखादा स्टॉक विकायचा त्याच्यामागे काही सायंटिफिक कारण असू शकतं किंवा सायंटिफिक काही पद्धत असू शकते का, हे मला आजच्या व्हिडिओतून तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं. 3 पद्धती एकदा लास्ट टाइम रिपीट करते. ट्रेंड तुटली तरी विकायचं, त्याच्या 200 दिवस मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा 40 ते 50% वरती असेल तरी हाफ क्वांटिटी विकायला हरकत नाही, किंवा टार्गेट अचीव्ह झालं तरीसुद्धा विकायला हरकत नाही. I hope आजचा व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक बटन हाणायला विसरू नका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि हो, Nashik ला यायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.